Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
नमस्कार, मी abhijit karande, Mumbai Tak मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्रातलं सर्वात मोठं शेतकरी आंदोलन जे आहे ते सध्या विदर्भामध्ये सुरू आहे. बच्चू कडू यांच्या नेतृत्वामध्ये रामगिरी बंगल्यावरती ट्रॅक्टर मोर्चा जो होता तो नेला जात होता, पण पोलिसांनी तो मोर्चा जो आहे तो अलीकडेच अडवलेला होता. गेल्या 24 तासांपासून महामार्गावरती म्हणजे हैदराबादकडे जाणाऱ्या रस्त्यावरती 25 ते 30 किलोमीटरच्या रांगा लागलेल्या आहेत. पूर्ण ट्रॅफिक जाम आहे. नागपूरकडे जाणारे रस्ते पॅक झालेले आहेत. शेतकऱ्यांनी रस्त्यावरती ठिय्या मांडलेला आहे. ज्या पद्धतीनं दिल्लीकडे जाणारे रस्ते शेतकऱ्यांनी पॅक केले होते तशाच पद्धतीनं विदर्भातल्या शेतकऱ्यांनी नागपूरकडे जाणारे रस्ते पॅक केलेले आहेत आणि त्यामुळं एका प्रकारची अव्यवस्था जी आहे ती निर्माण झालेली आहे. आज कोर्टामध्ये त्या विरोधामध्ये काही लोक गेलेली होती. कोर्टानं सांगितलं होतं की 6 वाजेपर्यंत हे सगळं आंदोलन मागे घ्या, मिटवा आणि पोलिसांना तसे आदेश दिले होते. पोलिसांनी ते आदेश जे आहेत ते शेतकरी नेत्यांपर्यंत पोहोचवलेले आहेत. राजू शेट्टी असतील, ravikant tupkar असतील, अजित नवले असतील, ही सगळी मंडळी बच्चू कडूंसोबत आहेत. आणि नेमकी मागणी काय आहे तर मागणी आहे सातबारा कोरा करण्याची, कर्जमाफीची, आणि त्यासाठी रास्ता रोकोचा हा मार्ग जो आहे किंवा एका प्रकारे ट्रॅक्टर मोर्चाचा मार्ग निवडलेला आहे. आपल्यासोबत या सगळ्याबद्दल चर्चा करण्यासाठी हा डेडलॉक कसा संपणार, शेतकरी माघार घेणार का, हा सर्वात मोठा प्रश्न आहे. कारण की आता जवळपास डेडलाईन उलटून सुद्धा 1.25 तास उलटून झालेला आहे, पण अजूनही मार्ग निघालेला नाही. ravikant tupkar शेतकरी नेते आपल्यासोबत आहेत. रविकांतजी, आपलं खूप खूप स्वागत आहे. का मार्ग निघत नाहीये, का रस्ता अडवून ठेवलाय? कोर्टानं सांगितलंय की तुम्ही बाजूला व्हा आता.
अहो, आम्ही रोज 10 ते 12 शेतकरी मरतायत, आमच्या मायचं कुंकू पुसल्या जात आहे, मोठ्या प्रमाणात शेतकरी आत्महत्या करतायत, आमची कोणाला कदर नाही. आणि आम्ही थोडं बहुत एखादं आंदोलनाचं पाऊल उचललं, आंदोलन करणं, सत्याग्रह करणं हा आमचा अधिकार आहे, हा आमचा हक्क आहे. आणि महात्मा गांधींनी, बाबासाहेबांनी आम्हाला आंदोलनाचं, सत्याग्रहाचं हत्यार आमच्या हातामध्ये दिलेलं आहे. आम्ही आमच्या हक्कासाठी रस्त्यावर उतरलं तर लगेच कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न तयार होतो. आणि एका बाजूला जातीच्या धर्माच्या नावावर आंदोलन जर झालं तर तिथं मंत्रिमंडळ चर्चेला जातं आणि इथं साध्या शेतकऱ्यांशी चर्चा करायला यांच्याकडे वेळ नाही. कुठलं राज्य तुम्ही चालवताय?
तुमच्याशी चर्चा करायला तयार आहेत ना, सरकार तयार आहे.
कर्जमुक्ती करा. सरकारनं काल चर्चेला बोलवलं, पण काल आम्ही वर्धा ते Nagpur या प्रवासामध्ये ट्रॅक्टर मोर्चामध्ये होतो. गेल्या एक वर्षापासून रस्त्यावर आंदोलनं सुरू आहेत, इतक्या दिवसात का नाही बोलवलं? बच्चू कडूंशी मागच्या वेळेला सरकारने चर्चा केली, त्या मिटिंगचा आउटपुट काय आलं नाही? फक्त आंदोलन मोडून काढण्यासाठी चर्चेमध्ये वेळ घालवायचा असं सरकारचं धोरण आहे. आणि आज स्वतः सरकारमधले मंत्री गिरीशजी महाजन यांचं मला फोन आला होता, बावनकुळे साहेबांचा बच्चू भाऊंना फोन आला होता. आम्ही चर्चेची दारं खुली आहेत असं सांगितलं ना.
आम्ही चर्चा करायला तयार आहोत, तुम्ही सांगा कशी चर्चा करायची. फक्त आग्रह आमचा एक होता की तुम्ही नागपूरमध्ये या, त्यांचं म्हणणं होतं मुंबईला तुम्ही या. आम्ही म्हटलं ठीक आहे मुंबईला येऊ, पण नंतर त्यांचा काही निरोप नाही. 4 वाजता कॅबिनेट मंत्री आशिष जयस्वाल आणि राज्यमंत्री पंकज भोयर भेटायला येणार होते, अजूनपर्यंत ते भेटीसाठी दाखल झाले नाहीयेत. सरकारला असं वाटतं की शेतकरी किती वेळ बसतील, काय करतील, पण तिथं शेतकऱ्यांची संख्या वाढत चाललेली आहे, लक्षात ठेवा. कर्जमुक्ती यांनी सांगितलं होतं सातबारा कोरा कोरा कोरा, आणि मग आता एक वर्ष उलटून गेलं तरी तुम्ही सातबारा कोरा करायला तयार नाही, कर्जमुक्ती द्यायला तयार नाही. सोयाबीनचा प्रति क्विंटल उत्पादन खर्च 8,000 रुपये प्रति क्विंटल आहे आणि बाजारातला भाव 3,000 रुपये आहे. कापसाचा प्रति क्विंटल 9,000 रुपये उत्पादन खर्च, 6,500-7,000 आणि कापूस विकला जातो. अरे आम्ही जगायचं कसं? माणूस म्हणून तुम्ही आमचं शेतकऱ्यांचं जगणं मान्य करणार आहे की नाही करणार आहे? शेतकरी आंदोलन मोडून काढायचं आणि शेतकऱ्यांना तुरुंगात टाकायचं, गुन्हे दाखल करायचे, अशा पद्धतीचं धोरण जर असेल तर महाराष्ट्रातले सगळे शेतकरी नेते आम्ही एक आहोत हे सांगायला आम्ही नागपूरमध्ये आलेलो आहोत.
पण रवी भाऊ, असं आहे ना की आत्ताच्या घडीला सरकार तुमच्याशी चर्चेला तयार आहे.
मोठ्या संख्येने शेतकरी नागपूरमध्ये.
तुम्ही ते म्हणतात की मुंबईत चर्चा करा, तुम्ही म्हणताय नागपूरमध्ये चर्चा करा, मंत्री अजून आलेले नाही तसं तुम्ही म्हणताय. पण तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या की आत्ताच्या घडीला सरकारचा असा दावा आहे की आम्ही शेतकऱ्यांसाठी जी सर्वोत्तम गोष्ट आहे ती करायला तयार आहोत. सरकार आश्वासन देतंय, आश्वासनावर तुमचा विश्वास नाहीये देवेंद्र भाऊंच्या?
आश्वासनावर खरोखर विश्वास नाहीये, कारण बच्चू कडूंसोबत अशीच उपोषणाच्या दरम्यान चर्चा केली, आमच्या बरोबर अनेक वेळा सरकारने चर्चा माझ्या बरोबर पण केलेल्या आहे, पण त्या चर्चेतला आउटपुट पुढे जात नाही ना.
हम्म हम्म
सातबारा कोरा करायला कोणत्या चर्चेची गरज आहे मला सांगा ना.
हम्म
सरकारने सांगावं की आम्ही सरसकट सातबारा कोरा करतो, आम्हाला बैठकीची पण आवश्यकता नाहीये, लक्षात ठेवा.
हम्म
परंतु सरकार असं दाखवतंय की शेतकरी नेत्यांना विलन करण्याचा प्रयत्न जनतेमध्ये सरकार करते, आम्ही बैठकीला बोलवतो येत नाही.
हम्म हम्म हम्म
अहो आम्ही बैठकीला द्यायला तयार आहे ना. आज दुपारी पण आम्ही त्यांना सांगितलं तुम्ही सांगा कोणत्या वेळेला बैठकीला यायचं, आम्ही सगळेजण बैठकीला यायला तयार आहोत.
हम्म हम्म
सरकार जर एक पाऊल चर्चेसाठी पुढे येत असेल तर आम्ही पण दोन पावले पुढे जायला तयार आहोत, परंतु वेळ काढूपणा करायचा आणि न्यायालयाच्या आडून सरकार हा सगळा खेळ करताय, लक्षात ठेवा.
हम्म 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 न्यायालयाच्या आडून कसं काय खेळ करते सरकार? थोडी गेले न्यायालयामध्ये.
हे बघा, सगळं तुम्हाला आम्हाला समजतं काय चाललंय काय नाही, या देशामध्ये कशी न्यायव्यवस्था आहे. आता मला सांगा,
तुमचा न्यायालयावर विश्वास नाहीये?
सुमोटो जर का न्यायालय याचिका दाखल करून घेत असेल आणि निर्णय देत असेल तर शेतकऱ्यांच्या आत्महत्याच्या बाबतीमध्ये सुमोटो याचिका न्यायालयाने का दाखल केली नाही?
हम्म
न्यायालयाचा आम्ही आदर करतो, परंतु या यंत्रणेच्या माध्यमातून सरकार हा सगळा खेळ उभा करताय असं आमचं स्पष्ट मत आहे.
हम्म
हे काल आम्ही व्यक्त केलं होतं तिथे भावना की सरकारचा शेवटचा हत्यार सरकार हेच वापरणार आहे की न्यायालयाचा खंडपीठाचा आदेश आला, आम्ही न्यायालयाचा आदर करू, आम्हाला सगळ्यांना तुरुंगात टाका, आम्ही बेल घेणार नाही, आम्ही जमानत घेणार नाही, अशी भूमिका आम्हाला सगळ्या शेतकऱ्यांची आता आहे.
हम्म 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 हम्म
पण न्याय मिळाल्याशिवाय थांबायचं नाही या निर्धारानं आम्ही आता उतरलेलो आहे.
तुम्ही रस्त्यावरून हटणार आहात की नाही हटणार आहात? तुमच्यामुळं अव्यवस्था होते असं कोर्टानं निदर्शनास आणलेलं आहे. तुम्हाला कल्पना आहे की रस्ते ब्लॉक आहे, तुम्हाला कल्पना आहे त्या भागामध्ये शाळा हॉस्पिटल्स आहेत, तुम्हाला कल्पना आहे की त्या भागामध्ये काही वसाहतीचा भाग आहे, त्यामुळे लोकांना त्रास होतो आहे. तुम्ही रस्त्यावरून हटणार आहात की नाही हटणार आहात?
सामान्य लोकांना त्रास होऊ नये असं सरकारला वाटत असेल तर सरकारने शेतकरी पण जाम झालाय ना.
हम्म
जसं इकडे चक्का जाम काढला पाहिजे, सोयाबीन कापसाच्या भाव फरकाचा प्रश्न सोडवला पाहिजे, इतर पिकांचा प्रश्न सोडवला पाहिजे, उसाच्या एकरकमी एफआरपीचा प्रश्न सोडवला पाहिजे, कर्जमुक्तीचा प्रश्न सोडवला पाहिजे. म्हणजे वाढवणच्या बंदराला द्यायला तुमच्याकडे 2500 कोटी रुपये आहेत, तिकडे ठाणे बोरिवली भुयारी मार्ग करायला तुमच्याकडे पैसे आहेत, शक्तीपीठ महामार्गासाठी 20,000 कोटी रुपये कर्ज काढायला तुमच्याकडे आहे. मला सांगा, सरकारच्या तिजोरीत पैसा नाही म्हणून एका तरी आमदाराचा पगार थांबला का? एका तरी प्रधान सचिवाचा पगार थांबला का? कलेक्टरचा पगार थांबला का? केंद्र सरकार 8वा वेतन आयोग लागू करून मोकळा झालं, पैसे नाही असं म्हणता आणि सुसाट सगळ्यांना पैसे देत सुटता. 35,000 कोटी आमच्यासाठी तुमच्याकडे नाही आहेत का? का शेतकऱ्यांनी नाही केला पेरा तर एक काय खातील धतुरा? अरे माणूस म्हणून आमचं पण जगणं मान्य करा ना. आमचा पेशन्स संपलेला आहे, तुम्हाला खरं सांगतो. आम्ही तसे मरणार आहे, असे मरणार आहे, पण आम्ही असे मरणार नाही. आम्ही आता रस्त्यावर पोलिसांच्या बंदुकीच्या गोळीत मरू, पण आम्ही हटणार नाही, अशी आमची भूमिका आहे.
अच्छा, बंदुकीच्या गोळीनं मरू पण हटणार नाही असं तुम्ही म्हणताय, पण सरकारनं तुमचं जगणं मान्य केलं ना. सरकार म्हणतंय की आम्ही शेतकऱ्यांसाठी काम करतोय, आम्ही शेतीच्या उत्पन्न वाढावं म्हणून काम करतोय, उत्पादन वाढावं म्हणून काम करतोय, आम्ही नरेंद्र मोदी शेतकरी सन्मान निधी देतोय तुम्हाला 6,000 रुपये वर्षाला, राज्य सरकार 6,000 वर्षाला देत आहे, तुम्हाला दुसरीकडे लाडक्या बहिणींसाठी 1,500 रुपये ती सुद्धा शेतकऱ्यांना मदत व्हावी म्हणून देत आहे. एका प्रकारे असिस्टन्स जो आहे तो आम्ही लागेल तेवढा द्यायला तयार आहोत. आत्ता अजून पंचनामे झालेले नाहीये, त्यामुळे आम्ही नुकसान भरपाई कशी द्यायची ते त्यांना कळत नाहीये. नुकसान भरपाई देण्यासाठी पंचनामे होण्याची गरज आहे असं ते म्हणतायत आणि कर्जमाफी योग्य वेळी करू असं ते म्हणतायत.
योग्य वेळ काय आता ढगात गेल्यावर येणार आहे का? अरे रोज 10 ते 12 शेतकरी आत्महत्या करतायत, खुद्द कॅबिनेट मंत्र्यांनी विधानसभेच्या पटलावर सांगितलं, त्याचं रेकॉर्ड तयार झालं. आता कोणती योग्य वेळ तुमची येणार आहे? मला सांगा, लाडक्या बहिणीसाठी मोर्चा निघाला होता? अजिबात नाही. पंतप्रधानांच्या ते काय कोणते 2,000 रुपये येतात त्यासाठी मोर्चा निघाला होता? अजिबात नाही. जखम झाली मांडीला तुम्ही पट्टी बांधताय डोक्याला. अरे आमच्या सोयाबीनला भाव द्या, आमच्या कापसाला भाव द्या, उभ्या आयुष्यात तुमच्या दारात आम्ही मागायला येणार नाही, आम्ही कर्जमुक्ती मागणार नाही. आम्ही कर्जबाजारी का झालो? सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे आम्ही कर्जबाजारी झालो, म्हणून कर्जमुक्ती हा आमचा नैतिक अधिकार आहे, लक्षात ठेवा. आणि तुम्ही जर का अशा पद्धतीनं जे मागतोय आम्ही ते देणार नाही आणि दुसरंच काहीतरी देणार, आम्ही काय भिकारी आहोत का? आम्ही भीक मागायला आलेलो नाही, आम्ही रास्त मागायला आलोय आणि आमच्या हक्काचं मागायला आलोय. मला सांगा, 8,000 रुपये प्रति क्विंटल सोयाबीनचं प्रोडक्शन कॉस्ट एका क्विंटलचं आहे आणि 3,000 रुपये भाव घ्यायचा आणि वरतून तुम्ही म्हणणार आम्ही तुम्हाला हे देतो, आम्ही तुम्हाला ते देतो. आम्ही मागितलेलं नाही, आम्ही भाव मागतोय तुम्हाला. आणि जर तुम्हाला भाव देणं जमत नसेल तर भाव फरक दिला पाहिजे. तुम्ही सांगितलं ना दिवाळीच्या आधी आम्ही सगळ्या शेतकऱ्यांच्या पूरग्रस्तांच्या खात्यामध्ये पैसे जमा करणार आहे, कुठे झाले? अहो कॅबिनेट मंत्र्यांचं आणि सचिवांचं भांडण झालं कॅबिनेटच्या बैठकीमध्ये, पैसे जमा झाले नाहीत म्हणून, आणि सरसकट तुम्ही पैसे देणार होते. आता कशाचे पंचनामे करता? पंचनामे करायला शेतात काही उरलेलंच नाहीये, तिथं पूर्ण शेतीच वाहून गेलेली आहे, तिथे समजत नाही सोयाबीन होता का कापूस होता, कशाचे पंचनामे करणार आहे तुम्ही? आणि मदत काय तुम्ही आम्ही वर गेल्यावर करता का?
आमचं जगणं मान्य करा. इथं 16 लाख कोटींचं उद्योगपतीचं कर्ज राईट ऑफ करताना तुम्हाला लाज वाटत नाही आणि आमचं 35,000 कोटीचं कर्ज माफ करताना तुम्ही
तुमचे आंदोलन तरी आम्ही का, म्हणजे असं आहे की हा प्रश्न मला खूप वेळा विचारतो, ऍक्च्युली बच्चू कडूंना पण विचारायचा होता हा प्रश्न. जोपर्यंत बच्चू कडू सरकारसोबत होते गेल्या 2.5 वर्षांपर्यंत, तोपर्यंत त्यांना सोयाबीनच्या भावाची आठवण नव्हती, कापसाच्या भावाची आठवण नव्हती, दुधाची आठवण नव्हती, शेतकऱ्याच्या कर्जाची आठवण नव्हती. सरकारमध्ये गेल्या इलेक्शनमध्ये बच्चू कडू पराभूत झाले त्यांच्या मतदारसंघातून आणि त्याच्यानंतर त्यांना शेतकऱ्याची आठवण झाली, कापसाच्या भावाची झाली, सोयाबीनची आठवण झाली. त्यावेळेला त्यांना वाटलं शेतकऱ्यांवर अन्याय होतोय, त्यावेळेला त्यांना वाटलं, पण तोपर्यंत त्यांना आठवण नव्हती. आता सगळे शेतकरी नेते तुम्ही गेला, तुम्ही तसं केलं असं माझं अजिबात म्हणणं नाही रवी भाऊ, पण मुद्दा असा आहे की सरकार ज्या ज्या वेळेला तुमच्या पसंतीचं असतं किंवा तुम्ही सभागृहामध्ये असता त्यावेळेला तुम्हाला आवाज उठवावासा वाटत नाही, त्यावेळेला तुम्हाला रस्त्यावर उठवावंसं वाटत नाही, त्यावेळेला तुम्हाला या अन्यायाची जाणीव होत नाही आणि तुम्हाला आज जाणीव होते तुम्ही निवडणुकीत पराभूत झाल्यानंतर तुमच्या आंदोलनावर विश्वास तरी कसा ठेवायचा?
असं अजिबात नाही. आमच्या आंदोलनावर शेतकऱ्यांचा विश्वास आहे म्हणून एवढ्या मोठ्या संख्येने शेतकरी नागपुरात आलेला आहे.
शेतकरी तर विश्वास ठेवून ठेवून फसतोय ना बऱ्याचदा.
अजिबात असं नाही. आम्ही आमची हयात चळवळीमध्ये घातलेली आहे. बच्चू कडू जेव्हा मंत्री होते तेव्हा पण दिल्लीला आंदोलन करायला मोटरसायकलवर गेलेले होते. त्यांचा मूळ पिंड हा चळवळीचा आहे.
त्याच्यानंतर ते गुवाहाटीला पण गेले, त्याच्यानंतर आल्यानंतर त्यांनी ते मंत्री नाही झाले, त्याच्यानंतर त्यांनी 2.5 वर्षामध्ये कुठलं आंदोलन केलं होतं एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना?
ठीक आहे, आम्ही हे बघा, त्यांचा पिंड, त्यांचा बच्चू कडू असतील, आम्ही सगळे चळवळीतले नेते असतो, आमचा सगळ्यांचा पिंड हा लढणे आहे, संघर्ष करणे आहे. ठरवला असतं तर बच्चू कडू आयुष्यभर सत्तेत राहू शकले असते. ठरवलं असतं तर ravikant tupkar विधान परिषदेच्या सभागृहात राहू शकला असता. आम्ही सगळे शेतकरी नेते आयुष्यभर सत्तेत राहू शकलो असतो, पण आमचा पिंड हा संघर्षाचा आहे, चळवळीचा आहे, लढण्याचा आहे, भांडण्याचा आहे. त्यामुळं आमचा एखादा माणूस सत्तेत गेला किंवा सभागृहात गेला म्हणून त्याच्यावर टीका टिप्पणी करायची आणि त्याला तेवढंच आरोपीच्या पिंजऱ्यात पकडायचं असं म्हणून चालणार नाही. सत्तेत गेल्यावर आता मी महामंडळाचा अध्यक्ष होतो, 1.5 वर्षात मुख्यमंत्र्यांच्या तोंडावर राजीनामा फेकून एसटीने गावाकडे येणारा मी माणूस आहे, लक्षात ठेवा. आम्ही बघितलं तिथं जाऊन शेतकऱ्या
पहा रवी भाऊ, मी तुम्हाला आधीच म्हटलो की मी तुमच्याबद्दल वैयक्तिक बोलत नाहीये, पण तुम्ही ज्यांच्यासोबत आहात त्यांच्याबद्दल प्रश्न उपस्थित होत आहेत, याच्या आधी सुद्धा झालेले आहेत, तुम्हाला कल्पना आहे. आणि म्हणून मी विचारतोय की मी सुद्धा शेतकरी कुटुंबात येतो, का विश्वास ठेवायचा? तुम्ही पडल्यानंतर आंदोलन करता, तुम्ही निवडून आल्यानंतर तुम्ही 2.5 वर्षात आंदोलन केलं नाही. काय भाव होता गेल्या 2.5 वर्षात सोयाबीनचा? काय भाव होता गेल्या 2.5 वर्षामध्ये कापसाचा? काय भाव होता? 3300 4800 काय 5600 रुपयाचं सोयाबीन 3300 3800 रुपयांनी विकायची वेळ आली होती. निवडणुकीच्या काळामध्ये कापूस कोणी विकत घेत नव्हतं, का नाही आंदोलन केलं बच्चू कडूंनी?
नाही, असं आहे. हे बघा, त्या त्या काळातली ती परिस्थिती होती. बच्चू कडूंचं आंदोलन कमी जास्त झालं असेल, पण आम्ही बाकीच्या नेत्यांनी आंदोलन त्या त्या काळामध्ये केलेली आहेत. मी स्वतः दरवर्षी सोयाबीन कापसाचा 50,000 शेतकऱ्यांचा बुलढाण्यामध्ये मोर्चा काढतो.
हम्म
ठीक आहे, सरकारमध्ये गेले तिथं त्यांचा अपेक्षा भंग झाला असेल, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर चर्चा झाली नाही म्हणून ठीक आहे, तो थोडीफार चूक झाली असेल असं आपण मान्य करू, पण याचा अर्थ अख्खा माणूसच वाईट आहे असं म्हणून चालणार नाही.
हम्म हम्म
आणि आजचा जो प्रश्न आहे तो कर्जमुक्तीचा प्रश्न आहे, आज करंटचा प्रश्न महत्वाचा आहे. आणि जर आम्ही सगळे लोक एका ठिकाणी आलो याचा तर सगळ्यांना आनंद व्हायला पाहिजे.
हम्म
आम्ही वेगळ्या वेगळ्या विभागात काम करणारे लोक आज कॉमन मिनिमम प्रोग्रामवर एका ठिकाणी आलो, त्याच्यामध्ये बच्चू कडू असतील, राजू शेट्टी आहेत, डॉक्टर अजित नवले आहेत, वामनराव चटप आहेत, बाकी आपले कराळे गुरुजी आहेत, क्षीरसागर साहेब आहेत, सगळे लोक आम्ही, प्रकाश भाऊ पोरे आहेत, सगळे लोक ठिकाणी आलो.
नाही नाही, मला निश्चित आनंद आहे रविकांतजी, मला निश्चित आनंद आहे की राजू शेट्टी विदर्भापर्यंत पोहोचले आणि तुमच्यासोबत उभे राहिले.
आता
मला याचा निश्चितपणे आनंद आहे. वामनराव चटप असतील, राजू शेट्टी असतील, अजित नवले असतील, या सगळी मंडळी तुम्ही एकत्र आहात, याच्याबद्दल आनंद आहे. पण हे प्रश्न नाही विचारले तर मला असं वाटतं की तो पण अन्याय ठरेल, म्हणून मी हे प्रश्न तुम्हाला विचारले. पण शेवटी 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 रवी भाऊ, शेवटी हा मुद्दा आहे की सरकार का करत नाहीये कर्जमाफी?
मला असं वाटतं अभिजितजी,
सरकारकडे पैसेच नाही आहेत. जे सरकार कंत्राटदारांचे 80,000 कोटी 90,000 कोटी देऊ शकत नाहीये, जे सरकार इथं रस्त्यावरचे खड्डे बुजवू शकत नाहीये, ते सरकार शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी 35,000 कोटी कुठून आणणार आहे? सरकारकडे आहेत कुठे पैसे? लाडकी बहीण आणि निवडून येण्यासाठी ज्या काही योजना सरकारनं आणल्या त्याच्यामध्ये सरकारची तिजोरी खडखडाट झालेला आहे. मंत्री मान्य करतायत, 1 रुपयाचा सुद्धा आमदार निधी गेल्या 1 वर्षात मिळालेला नाहीये. कालच एका आमदारांनी सांगितलं 1 रुपयाचा आमदार निधी. आहेत कुठे पैसे?
9 लाख कोटीचं महाराष्ट्रावर कर्ज आहे, अजून 1 लाख कोटी शेतकऱ्यांसाठी काढा, काही फरक पडत नाही.
हम्म
आणि मला सांगा, सरकारच्या तिजोरीत पैसा नाही म्हणून आमदारांचे पगार थांबले का? कलेक्टरचा पगार थांबला का? प्रधान सचिवाचा पगार थांबला का?
हम्म
त्यांचे पगार 50% आणा ना. आणि नीतिमत्ता म्हणून त्यांनी ठरवावं की आम्ही 4 वर्ष पगार घेणार नाही, अधिकाऱ्यांचे पगार 50% आणा.
हम्म हम्म
हे का होत नाही?
हम्म
बाकी सगळ्यांसाठी पैसे आहेत. वाढवणच्या, अहो इकडे पूरग्रस्तांसाठी इकडे पूर आला तेव्हा वाढवणच्या बंदराला 2525 कोटी रुपये दिले ना यांनी.
हम्म
शक्तीपीठ महामार्गासाठी 20,000 कोटीचं कर्ज काढलं. कुणी मागणी केली शक्तीपीठ महामार्गाची?
हम्म हम्म
कुणीच केली नाही. जालना नांदेड समृद्धी महामार्गासाठी तुमच्याकडे पैसा आहे, इतर सगळ्या गोष्टींसाठी तुमच्याकडे पैसा आहे, वेगवेगळ्या प्रकल्पावर खर्च करण्यासाठी पैसा आहे.
हम्म
वाढवणचं बंदर 4-5 वर्ष लेट झालं तर काही मरत नाही ना लोक पाय खुरून खुरून कुणी. पण आज इतर गोष्टींसाठी तुम्ही पैसा खर्च करता, सरकारने पुन्हा कर्ज काढावं, पण महाराष्ट्रातला शेतकऱ्याचा सातबारा कोरा करावा, कर्जमुक्त करावा, अशी आमची मागणी आहे.
हम्म हम्म हम्म
ठीक आहे, आम्ही काही देव नाही, आम्ही सगळे लढता लढता आमच्या हातून थोड्या बहुत चुका झाल्या असतील किंवा एखादा निर्णय कमी जास्त झाला असेल, पण आमचं इंटेन्शन वाईट नाहीये लढण्याचं, हे मात्र लक्षात ठेवलं पाहिजे.
हम्म हम्म हम्म.
आणि महाराष्ट्रातल्या सरकारला शेतकऱ्याला मोडून काढायचं आहे, अंबानी अदानीचे लाड करायचे, शेतकरी मेला तरी चालेल असं त्यांचं धोरण आहे. पण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याची एकजूट दाखवून देईल, या सरकारला गुडघावर आणल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही, अशी आम्हा सगळ्या शेतकरी नेत्यांची भूमिका आहे.
माझा शेवटचा प्रश्न रवी भाऊ, की तुम्हाला असं वाटतंय का की लाडका भाऊ म्हणून हे जे 3 भाऊ वावरत होते निवडणुकीच्या आधी महाराष्ट्रभर शेतकऱ्यांच्या पाठीशी आम्ही उभे राहूत म्हणून सांगत होते, तुमची हे सरकार आल्यानंतर बहुमतातलं 232 आमदारांचं सरकार आल्यानंतर तुमची अशी भावना आहे का की तुमची फसवणूक झाली आहे?
100% फसवणूक झाली, लक्षात ठेवा.
हम्म
सोयाबीनला 6,000 रुपये भाव देऊ, महाराष्ट्रातला शेतकऱ्यांचा सातबारा कोरा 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 बेमीच्या देठापासून त्यांनी सांगितलं. अहो सातबारा कोरा म्हटल्यावर त्यांना मतं मिळाली ना, लक्षात ठेवा.
हम्म
आणि आता ते वर्ष झाले सातबारा कोऱ्याचं नाव घेत नाही, ते म्हणतात सरकारच्या तिजोरीत पैसा नाही.
हम्म
मग मी पुन्हा पुन्हा तेच सांगतो की सरकारच्या तिजोरीत पैसा नाही म्हणून कुणाचे पगार थांबले?
हम्म हम्म
8वा वेतन आयोग आलाच की नाही? इतर सगळ्या गोष्टींसाठी 2500 कोटी रुपये, 400 कोटी, 20,000 कोटी रुपये हे पैसे येतात कुठून?
हम्म हम्म
मग त्यांच्यासाठी तुमच्याकडे पैसे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या मनामध्ये असंतोषाची भावना आहे, संतापाची लाट आहे. नांदेडमध्ये एका शेतकऱ्याने तहसीलदाराची गाडी फोडली, तो काही कार्यकर्ता नाही कुणाचा, साधा शेतकरी आहे.
हो
परभणीमध्ये एका कलेक्टरची गाडी फोडली सामान्य शेतकऱ्यांनी. उद्या मंत्र्यांच्या गाड्या शेतकऱ्याच्या पोरांनी फोडल्या तर नवल वाटू देऊ नका. नेपाळमध्ये जसं मंत्र्यांना तुडुतुडू हाणलं ना, तसं जर का शेतकऱ्याच्या पोरांनी केलं तर नवल वाटू देऊ नका. इतका प्रचंड असंतोष लोकांच्या मनामध्ये आहे.
रवी भाऊ, तुम्ही कधीपर्यंत तिथं रस्त्यावरती बसून राहणार आहेत? सगळे शेतकरी बांधव आपले, तुम्ही कोर्टाचा आदर करून बाजूला होणार आहेत का तुम्ही अटक होण्याची वाट बघताय?
नाही आता हे बघा, आम्ही सांगितलंय त्यांना, तुम्हाला आम्हाला अटक करायची तर अटक करा, आम्ही जामीन घेणार नाही. आम्हाला कुठे नाही, जर न्यायालयाचा तर आम्ही आदर करतोच, न्याय व्यवस्था तर ही सर्वोच्च आहे, न्यायालयाचा आदर आम्ही करतो, पण मग आमची कुठे जेलमध्ये व्यवस्था करून टाका अशा पद्धतीची मागणी आम्ही केलेली आहे. जिथं ठेवायचं तिथं ठेवा, आम्ही जेलमध्ये राहणं पसंत करू, पण आमच्या मागणीपासून आम्ही तसुबा सुद्धा हटणार नाही, अशी आम्हा सगळ्या शेतकरी नेत्यांची भूमिका आहे.
तुम्ही जामीन घेणार नाही?
नाही, जामीन घेणार
100% कुठलाही शेतकरी नेता जामीन घेणार नाही.
नाही, जेलमध्ये राहू आम्ही, जेलमध्ये राहणं पसंत करू, तिथे खाऊ, सत्याग्रह करू, वेळ प्रसंगी तिथे उपोषण करायची वेळ आली तर ते पण करू, पण आम्ही मागणीपासून मागे हटणार नाही अशी आमची भूमिका आहे.
निश्चितपणे या इंटरव्ह्यूमध्ये मी रवी तुपकरांना काही उलटे सुलटे प्रश्न विचारले. त्याचं कारण असं आहे की शेतकऱ्यांना, सामान्यांना जे प्रश्न पडलेले होते इतकी वर्ष, गेल्या काही दिवसांपासून ते प्रश्न विचारले जावेत. आम्ही हे प्रश्न गेल्या वेळेला चावडीवरती बच्चू कडूंना सुद्धा विचारले होते, पण ही सुद्धा वास्तविकता आहे की आज सोयाबीनला भाव नाही आहे, 3300 रुपयांनी सोयाबीन विकावं लागतंय, कापसाला भाव नाही आहे. गेल्या 6 महिन्यामध्ये जो पाऊस पडलाय त्या पावसामुळे 4-4 फूट जमीन वाहून गेलेली आहे, पाणी शेतामध्ये 2-2 आठवडे 3-3 आठवडे साचलेलं आहे. शेतकऱ्याच्या हातामध्ये खरीपाचं पीक लागलेलं नाही, एक रुपयासुद्धा नाही. पूर्ण ग्रामीणचं मार्केट जे आहे ते डाऊन आहे. कुणाच्याही घरामध्ये दिवाळी साजरी झाली नाही ग्रामीण भागामध्ये. अनेक शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत. बार्शीमधलं ज्या गावामध्ये तरुण शेतकऱ्यांना आत्महत्या केली, फक्त शेतात गुरं बांधून येतो असं सांगून, त्याची कुटुंब, त्याच्या 2 मुली घरामध्ये होत्या, तर त्यांचा टाहो मुंबई तकनी पहिल्यांदा दाखवला, तो अजूनही बघितला तर अंगावर थरकाप येतो. शेतकऱ्याची अवस्था निश्चितपणे बिकट आहे. ज्या योजना सरकारनं दिल्या त्या कुणीही मागितल्या नव्हत्या, हे सत्य आहे. पण जे काही सरकारला मागितलेलं होतं ते सरकारनं दिलेलं नाहीये, हे सुद्धा सत्य आहे. लाडक्या बहिणीसाठी 1500 रुपये कोणीही मागितले नव्हते, पण शेतकऱ्यांनी सातबारा कोरा करा ही मागणी केलेली होती. लाडक्या बहिणीसाठी 1500 रुपये कोणीही मागितलेले नव्हते, मात्र सोयाबीनचा दर जो आहे तो कमी आहे, तो वाढवा. 2014 साली 6000 सोयाबीन होतं, आज सुद्धा 6000 सोयाबीन आहे. कापसाचा दर जो 2014 साली होता तो आज आहे 10 वर्षानंतर सुद्धा. शेतकऱ्यांना जगायचं कसं हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. युरियाचं पोतं कितीला झाला बघा, खताचं पोतं कितीला झालं बघा, त्याच्यावरची सबसिडी सुद्धा निघून गेली. 2.5-2.5, 3-3 हजाराला पोतं पडायला लागलेलं आहे. सोयाबीनचा एका एकराचा खर्च 20-25 हजार रुपये होऊ लागलेला आहे, पण तेवढे पैसे सुद्धा शेतातून निघत नाहीत. त्यामुळे शेती का करायची, शेतकऱ्याच्या पोरांच्या शिक्षणाचं काय होणार, त्यांच्या आईवडिलांच्या औषध पाण्याचं काय होणार, त्याच्या पोटापाण्याचं काय होणार, हे सगळे गंभीर प्रश्न उभे राहिलेले आहेत आणि हे सगळे धोरणाशी निगडीत प्रश्न आहेत. कांदा ज्यावेळेला वरती गेलेला होता त्यावेळेला निवडणुकीच्या वेळेला, लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला कांद्याचं निर्यातीचं धोरण, निर्यात बंदीचं धोरण आणलं आणि त्यामुळे लोकांचं नुकसान झालं, शेतकऱ्यांचं नुकसान झालं, संत्रा व्यापाऱ्यांचं नुकसान झालं, कारण तिकडे बांगलादेश संत्रा घ्यायचं बंद झालं, आपण कांदा द्यायचा बंद केला म्हणून. अशा पद्धतीच्या धोरणांचा खेळ जो आहे तो सरकारनं लावलेला आहे आणि तो खेळ बंद झाला पाहिजे. शेतकऱ्यांनी सुद्धा आपली एकजूट कायम ठेवली पाहिजे. एक प्रश्न विचारता विचारता राहिला, पण तो कदाचित उद्याच्या चर्चेमध्ये रविभाऊ मी तुम्हाला निश्चितपणे विचारीन की ज्यावेळेला निवडणूक येते त्यावेळेला शेतकरी शेतकरी का राहत नाही, तो हिंदू, मुसलमान, ओबीसी, मराठा, दलित, मुस्लिम अजून काही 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 का होतो? तर हा सुद्धा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. शेतकरी शेतकरी राहत नाही निवडणुकीपर्यंत आणि म्हणून हे प्रश्न रस्त्यावर येईपर्यंत तापत राहतात आणि चिघळत राहतात. आता या आंदोलनातून कसा मार्ग निघणार आहे हे बघणं आपल्याला औत्सुक्याचं ठरणार आहे. तुमच्या काही कमेंट्स असतील तर निश्चितपणे नोंदवा. बेल आयकॉनवरती क्लिक केलं तर अपडेट्स मिळत जातील. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुंबई तकचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. रविकांतजी, तुम्ही वेळात वेळ काढून आत्ताच्या आंदोलनाच्या गडबडीतून मी तुम्हाला बाजूला यायला सांगितलं होतं, तुम्ही आलात आणि आमच्याशी बोललात, तुमची बाजू मांडली, शेतकऱ्यांचा आवाज मांडला, त्याबद्दल आपले मनापासून आभार. पाहत रहा Mumbai Tak.